वहिनी, मी नाही बोलवायची कधी श्यामजीले. हा, मी तर माझ्या पेपराचीच तयारी करून राहिली, अभ्यासच करून राहिली होती. मी ना नाही बोलावलं कधीच. ये बाई संधी, संधी लय शायनी आहे, भाऊजी भाऊजी करत, ये ना भेटाले ताईले, ये ना भेटाले ताईले करू करू तेच बोलत होती. मी म्हटलं राहू दे ना हो, म्हटलं नको बोलवत जाऊ, हा बिन फालतू म्हटलं. हा ते श्यामजी मग तिच्या म्हणल्यानुसार मग येत जाय भेटाले. मग मी म्हटलं जाऊ दे बा आता येते तर.
आजी, पण घरच्याले तर तसंच वाटून राहिलं, आई बाबाले. मग संध्याताई नाही जरी बोलावलं असन तर तुम्ही तर मोठे आहे ना, तुम्हालाच म्हणन ना. आणि तुमचं लग्न जुडलं आहे तर कुल बाकीच्याले कसं वाटन का तुम्ही सोयबा बोलवत आहे? आ आणि आई ना बाबा, बाबा तर किती मागं लागले लवकर लग्न करून द्यायच्या. हा पेपर देत बसन म्हणे नंतर. बाबा तर किती वेळा म्हणत होते, पण तुमचे भाऊ ना आईच म्हणे राहू दे पेपर होऊ दे, राहू दे पेपर होऊ दे. तुमच्या मनामनानंच तर घेऊन राहिले जी श्वेताताई. मग तुम्ही ना थोडंसं त्याच्या मतानं ऐकायला पाहिजे ना.
वहिनी, माहीत आहे मले, दादा माझ्याकडूनच भाग घेते, आई पण माझ्याकडूनच बोलली, माझ्या म्हणण्यानुसारच लग्न समोर ढकललं. पण मी पेपर द्यायचे आहे बा, तर मंदा अंदा मंदात कायले म्हटलं मग लग्नाचं टेन्शन, पेपरचं टेन्शन, त्याच्यामुळेच मी समोर हे केलं. पण आता ते संध्या बोलवे ना, आणि मी तरी पण म्हणू श्यामजीला नका येत जाऊ, नका येत जाऊ, पण संध्याच्याच मतानं ऐके मग ते श्यामजी, आणि त्याला भेटत राही ये, मी तरी ओरडत जाऊ बरं त्याच्यावर. आणि मग जायच नाही लवकर लवकर, 7-7, 8-8 वाजेपर्यंत मग बाहेरच तिथं, लस्सी नाही ते ना नाश्ता नाही ते, जायच नाही ते लवकर. मग मी तरी काय करू? आणि मॅडमले माहीतच पडलं मग. आणि श्यामजी नाही का तिथंही मग हॉस्टेलच्या बाहेर येऊन राहत जाय उभे भेटासाठी. निघाल्याबरोबर मग मॅडमनं लय वेळा पाहिलं आम्हाला, त्याच्यामुळे मॅडम मला वाटलं सांगत नाही आई बाबाजवळ, मॅडमनं सांगून दिलं.
कसं काय सांगणार नाही तुम्ही सांगा बरं, कसं काय सांगणार नाही? त्याले जबाबदारी राहते त्याच्यावर सगळी, आ पूर्ण पोरीची जबाबदारी राहते त्याच्यावर, तर ते तर सांगणारच आहे ना त्याच्या पोरीचं. ते कायले कमी जास्त झाले गेलं तर मग बिनफालतू. आ तिथं किती पोरी राहते, मग कोणाकोणाला हे करणार आहे ते? बरोबर आहे त्याचं सांगितलेलं, त्याचं काही चुकलं नाही काही. आ पण तुम्ही आता जाऊ द्या, काय म्हणते काय नाही, आता घरच्याच्या मतानं ऐका तुम्ही. श्यामसोबत बोलतो बरं मी, त्याला अक्कल आहे का नाही आहे? तिथं भेटायला जाय म्हणते आ हॉस्टेलमध्ये.
नाही नाही वहिनी, श्यामसोबत नका बोलू तुम्ही, राहू द्या राहू द्या, त्याला बेकार वाटत. नका नका बोलूच नका तुम्ही श्यामसोबत. वहिनी, नका करू फोन त्याले.
असं म्हणजे श्वेताताई म्हणते श्यामसोबत बोलू नको म्हणते, त्याला सांगू नको म्हणते श्यामले. आणि मग कशावरून म्हणावं का संध्याचीच गलती आहे म्हणून? यायची गलती दिसतेच मला यायच्या बोलण्यावरून. ह्याय बी बोलवतच असन ना, आणि नुसते काही संध्याताईचीच थोडी गलती असन.
काय अक्कल गिक्कल आहे का नाही बस ते? हा, अक्कल गिक्कल आहे का नाही? हा, सगळ्या समजदार तुला समजत होतो मी. हा, आणि तू असे कामं केले त्याच्यात मला पाय बरं किती बोलून भेटून राहिले. हा, बाबा किती बोलून राहिले मला, टच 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 बोलून राहिले, तू सोय तू सोय तू सोय. हा, आता काही नाही, हे तू अभ्यास पद्धत जाऊ दे, ते पेपर तू आले लग्न झाले होते बच्चू, आम्हाला काही करा नाही लागत. मी त्याकडून भाग घेतला होता ना. हा, चला बा पेपर आहे पेपर आहे, जाऊ दे तिच्या मतानं. तुला मग पेपर होईपर्यंत धीर नव्हती का? हा, त्या पोराला तिथं बोलवत होती तू, तुला समजलं नाही का कसं करायचं बा म्हणून?
आता कायले बोलून राहिले तुम्ही सागरजी? बोलली ना मी, हा मी बोलली ना त्यायले. तुम्ही कायले बोलता? सगळेजण आता बोलतच राहन का? आई बोलून राहिले, बाबाई बोलून राहिले.
चुपचाप राह. तू चुपचाप राह राहिले, तू माझ्यात नको बोलू. तिच्यासोबत बोलून राहिलो ना मी आतापर्यंत. तिचा लय लाड पुरवला मी. चला बा, लहान बहीण आहे, लहान बहीण आहे करून करून लय लाड पुरवला तिचावाला. हा, हे माझ्या डोक्यावरच बसून राहिली. आता काही नाही, काही नाही, याच्या मतानं ऐकायचंच नाही. हा, लग्न जुडून टाकायचं सरळ सरळ. ते तुझे पेपर लग्नाच्या पहिले तिथून त्या करून देतो पेपर. आम्हाला काही करायला नाही लागत. मी बाबा सरळ सांगितलं ना आता, हा, का लग्न जुडून टाकायचं बा म्हणून. लगेच लग्न, लगेच सगाई, लगेच लग्न करून टाकायचं आता. पेपर द्यायचे, पेपर द्यायचे, बस नाटकं. हा, आणि मग एवढा पेपरचा तुला अभ्यासाचं एवढं हे होतं काय रे? भेटायला बोलवत होती ना. हा, सारी आमच्या नावाची बदनामी करून ठेवली त्या हॉस्टेलमध्ये. ते मॅडम गिडम ते कमी बोलली म्हणते आईले बाबाले.
सागरजीचा राग अलगच आहे. हा, राग येत नाही, येत नाही ना, आले तर असे बोलते बापा बापा. मला म्हणते चुपचाप राह. आता मी ना तरी काय केलं बापा? मी काही म्हणलं बापा यायच्या म्हणतात अजबच आहे बापा यायच्या घरचं बी.
दादा, माय पेपर तर होऊ दे दादा, मी पेपर होऊ दे ना मायवाले. आता अंदातले मंदातच लावल्या काय तू ना दादा, पेपर होऊ दे ना.
ते तू पेपर घाल चुल्यात आता. हो, तुला सांगतो मी. हा श्वेता, पेपर तू आले आता टाक तिकडं. तुला सांगतो मी आता, तू आल्यासाठी मी ना तुझ्याकडून भाग घेतला होता ना. बाबासोबत मी हे केलं तुझ्यासाठी का नाही बचाला अभ्यासू पोरगी आहे, हा समोर शिकली चांगली, हे केली तर स्वतःच्या बाहेर उभं होईल बाबा. तू नाही तर कारभारपणा करून ठेवला ना. ह्यो कारभारपणा नसता केला ना तर मला तोंड दाखवायला जागा होती. तू कारभारपणा करून ठेवला ना. बाबा किती बोलून राहिले म्हणजे, हा खाली मुंडकं टाकून मला ऐका लागून राहिलं. आता काही नाही, जे आम्ही करू ना तेच करावं लागेल तुला. सरळ सरळ लग्न करून घे आणि त्या घरूनच तू पेपर दे आता. अभ्यास कर, काय करायचं तुला कर ते तिकडं.
पा, असं आहे तुमच्या भावाचं मग काम.
आणि तुम्ही सांगा ना की दादाले समजून, तुमच्या मतानं ऐकन तरी.
अमाय, तुम्ही आता पाहिलं नाही का? मी म्हटलं, मी बोलली श्वेता ताईले, तर माझ्या अंगावर किती जोरात ओरडले ते. आणि खरंच ऐकते का? आणि नाही बापा, मी नाही काही म्हणणार बापा. अगं समोर जाऊन काही झालं गेलं तर अगं मलेच म्हणन सारे. आता तुमच्या भावाले बोलून राहिले सगळे, उद्या मले बोलन बापा. नाही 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 नाही, मी नाही म्हणत बापा. आता मी काय म्हणू बापा? तुम्ही नाही का, आता होऊ दे ना लग्न, आज नाही उद्या करण्यास आहे, होऊ द्या, होऊ द्या.
का हो शकुनी बाई, तुमच्या सुनेचं आणि पोराचं काही झालं का हो? गावाला गेली वाटते छाया, नाही? त्या दिवशी लढत दिसले बाई, मग अंगणातून चालली होती ते त्या दिवशी.
निर्मला बाई, त्याचं होतच राहते. हा, नवरा बायकोचं काय आहे त्याचं वालं एकदम. हा, येते 2-4 दिवसात या रायन मायच्या घरी न. तिले का नाही, नाही का मायच्या घरची आठवण आली का ते भांडणच करते. म्हणजे तिले जाले बरं म्हणून होय ते, बाकी काही नाही, काय काय काही झालं नाही.
काय शकुनी बाई सांगून नाही राहिली मला, माझ्या पोरानं सांगितलं. आ, काय झालं काय नाही झालं तर. हा, सांगून नाही राहिली हे वाली शकुनीबाई. कमी शाक्ती आहे व शकुनीबाई. आ, दुसऱ्याच्या घरचं माय असं झालं माय, तसं झालं माय.
आई, चल बरं लवकर घरी. हो, चल बरं, चल बरं घरी. फोन आला त्या पोरीच्या इकडला, लग्न काढायचं आहे म्हणते ना, कपडे गिपडे घेऊ म्हणते. चल बरं, चल बरं, बोलायचं आहे, चल बरं, ये बरं, चल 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 घरी.
माय बाई, हो का रे? फोन आला का रे? बरं आहे बाई, पटकन जोडून तरी मोकळं व्हा म्हणा, लवकर करून लग्न. काय रे, लई दिवसाचं जोडून ठेवलं.
हो हो काकू, चल चालू आई घरी, चल बरं.
माय बाई, लग्न काढायला फोन केला का रे? यायले कशी काय जाग आली बाई हा अचानकच? चल बाई, काय म्हणते पाहून येतो. बसा हो तुम्ही, मी जातो बाप्पा.
खाली लय खडे रुतू राहिले होते बिचारे. दरवाजात बसावंही नाही म्हणते. बरं झालं बाप्पा, वरतं तरी बसली थोडीशी.
अगं ये शकुनीबाई नाही का लय खोटी बोलते व. आ निर्मलाबाई लयच खोटी बोलते जी शकुनीबाई. मले माय पोरानं सांगितलं, ए पोरग नाही का आपलं गीतवालं शकुनीबाईचं मोठं पोरग एका पोरीला भेटायला गेलतं म्हणते बाप्पा, आणि लफडं पकडलं म्हणते त्यावाल्या छायानं त्याच्या बायकोनं, म्हणून ते उठून पळाली आ मायच्या घरी. काय गोष्ट करून राहिल्या तुम्ही कौसुबाई? आ खरं काय? नाही नाही, त्या दिवशी मा अंगणातून नाही का माझ्यासोबत आली ना, ते मागून आले दोघं नवरा बायको, तर लढतच चालली होती मात्र. आणि तो घनश्याम नाही का तिच्या मांग मांग, ए छाये ऐक तसं नाही व, एक छाये ऐक तसं नाही व, असं करून गिरून राहिला होता मात्र. अमाय, खरंच काय हो? आ कौसुबाई, मग नाही तर काय, मायावाला पोरग जतीन सांगे बाई, घरी गोष्टी करे बायकोले सांगे, तर जेवण करायला बसलं होतं तर सांगत होता तो, आई असं असं झालं म्हणे, घनश्यामले समजावलं म्हणे मी पहिल्या वेळेस, आ बाबू असं चांगलं नाही, आ फालतू घर बरबाद होते बा, तर समजून सांगितलं म्हणे आई, ऐकलं नाही म्हणे तो. आणि मग म्हणे त्या वहिनीलेच दिसला म्हणे तो, भेटायला गेलता म्हणे त्या पोरीले, आणि मग दिसला म्हणे त्याच्या बायकोले, तर बायको चालली गेली म्हणे रागात. तर आता मला म्हणते म्हणे, आ कसं करू बे, कसं करू बे. मी म्हटलं म्हणे त्याले का थांब रे 2-4 दिवस, राग शांत होऊ दे आणि मग समजून सांगजो, तसं नाही बा म्हणून. आ असा सांगे बाई माय जतीन. माय बाई, काय आहे हो हे घनश्याम, आजकालचे पोरं बाई. आ बायको लेकरं सोबत असल्यावर कायले तरी पाहिजे ना बापा, बाहेर यायचे असे कारस्थान मग. आ कोण जवाई सांगे का असे जतीन जवाई? हो जी, जतीनच सांगे. <laughs> जतीन सांगे. आणि हे आपली ज्योती <laughs> जतीनलेच म्हणे पाहिजे तुमचं आहे का बाहेर. हा मग पा मग, हा हे छायाताई रागातच गेली, मी पा मग तुम्हाला काय करीन, हा माझ्यासारखी वाईट नाही मग. <laughs> ज्योतीच त्याले बोलत जाय. <laughs> जतीन म्हणे बोलतो सांगितलं त्या बहीण तर घरी म्हणे मी ना, <laughs> ये तर मायावरच हे करून राहिली म्हणे. आणि त्याच्यात दोघाचं झालं बाई. हा झालं म्हणजे असंच मजा की मजा की, पण ते त्याच्याच चालू होतं. काय पोरगी मोठी आहे बाई जतीन. हा सर्व काय सारखेच राहते का म्हणा, त्या जवायसारखा तर माणूस नाही कोणता. आजी मजाक चालू होती दोघा नवरा बायकोची. हा मग तुम्ही असं केलं तर पहा मग, हा तुम्ही तसं केलं तर पहा पहा मग. हा हा ज्योती म्हणत जाय आणि मोबाईल दाखवा म्हणे, तुमचा मोबाईल दाखवा, चेक करू द्या, अशी अशी म्हणत जाय बाई ते.
हा हा हो बरोबर आहे. असं ऐकलं ना तर ते ज्योतीले वाटत असन मग नाही.
<laughs> मजाक करे ज्योती, तिला माहित आहे ना तिचा नवरा कसा आहे तर माय पोरग कसा आहे, तर तिला माहित नाही का?
हो ते तर आहे म्हणा, तुमचं पोरग नाही, तुमचं पोरग मानादानाच आहे मात्र.
तुला मला काल मेसेजचा रिप्लाय काऊन नाही दिला हो सितले?
तुला माहित तरी आहे का? असे मेसेज नको करत जाऊ तू मले. माय आई जवळ मोबाईल राहते बरं कधी कधी, हा तर समजते ना माईले व्हॉट्सअपवर.
आता मला कसं माहित राहणार आहे कोणाजवळ फोन आहे आणि कोणाजवळ नाही तर? तुझ्या आईजवळ आहे का तुझ्याजवळ आहे तो?
तिला इंग्लिश वाचता नाही येत रोशन्या म्हणून बरं आहे हा, तिला व्हॉट्सअप गी उघडता येते, पण तिला काही तेवढं काही समजत नाही. पण अशीच मग माझ्या बहिणीले फोन गिन करायच्या वेळेस नाही का घेते मोबाईल तर पाहते ते अशीच, तर तेवढं समजत नाही इंग्लिश म्हणून बरं आहे तिले. मी जर असली ना ऑनलाईन तर तुले का मी दिलचं सिम्बॉल पाठवत जाईन आणि मग लागेच तुम्हाला मेसेज करत जा.
काल मग फोन काऊन नाही उचलला? हा, आणि आता काय तुला दिलचा मेसेज पाठवेपर्यंत मी वाट पाहत जाऊ का? हा, कधी फोन करतो मला बी करू देत नाही. माझ्या फोन आल्याशिवाय फोन नको करू म्हणतो. मग कसं बोलत जाऊ मी त्यासोबत शिकले?
अरे कॉलेजमध्ये गेल्यावर बोलतोस ना मी त्यासोबत. आज घरी होती ना रे मी सकाळपासून, आज घरीच आहे ना, उद्या घरीच आहे. मग 2 दिवस शनिवार रविवार करत नको जात जाऊ, स्वतःहून मिस करत जाईन. आई बाहेर गेली का करत जाईन. मग कधी कधी दादा येते मग घरी, श्याम दादा, घनश्याम दादा गी, तर मग मोबाईलवर दिसतं नाही येत मला जास्त मग.
आवडलं का तुला मायावाला गिफ्ट दिलेलं? हा, आवडलं का शीतले?
<laughs> आवडलं ना रे, आवडली ना तू वॉच घेतलेली मध्ये. कोण घेऊन दिली रे? आणि त्यासोबत कोणी होतं का मग घ्यायला?
कोण देणार आहे हो, मीच घेतली. मी ना मीच गेलो होतो दुकानात ना, मीच घेतली. मी म्हटलं चला शीतलीसाठी एखादी व्हॅलेंटाईन डेचं एखादी गिफ्ट तुला न्यायचं होतं. आज मस्त गेलो असतो बाहेर फिरायला, तर तू फोनही उचली नाही ना काही नाही.
हा, सुट्टीच्या दिवस नाही जमत. सुट्टी नसती तर मग कॉलेजच्या बहाण्यानं आली असती. हा, सुट्टीच्या दिवशी घरी राहा लागते मला, नाही तर मग आई का शक करते.
आई आली, माई आली, आई आली. शीतली, शीतली, आई आली, आई आली.
का रे बाबू, कायचा आला रे बाबा बकेटा घेऊन रे तू रे रोशन? हा, मी पाणी आणतो, पाणी आणतो, पाणी आणतो. मी म्हटलं भरकन घेऊन येतो दोन्ही बकेटा भरून मी, तर नाही म्हणे, मी जातो म्हणे, हा पाणी आणाले. आणि इथं येऊन उभा आहे. आणि हे पोरगी बी तू भरत नाही का हो पाणी वा?
काकू, हापशी नाही का लय जड झाली अन जाम आली हापशी, तर म्हणून थांबली होती मी थोडासा वेळ. थोडासा वेळ थांबतो म्हटलं आणि मग भरतो म्हटलं. तर रोशनला इथेच सांगू राहिली होती मी, हापशी जड आली म्हटलं, तर दबून नाही राहिली होती हापशी, तर थोडा वेळ थांबतो म्हटलं, म्हणजे मग काय नाही हलकी आहे म्हटलं हापशी, म्हणून थांबून आहे मी.
अमाय बाई, जड आली का हो हापशी व? हो व, आज नाही नाही आले ना व. आ म्हणून होय व, सर्व इथंच आले असं ना हापशीवर भराले, हापशी जड येते बिचारे, बरोबर आहे व. ह्यो नाही वाला तसाच करते व. आ हप्त्यातून एक दोन वेळा गॅपच देते बिचारे. आ असंच करते तो. बाबू, आली असन रे हलकी, भर भर पटकन, चाल भर घरी, चाल भर पटकन.
येतो ना, येतो ना, जाय तू घरी, येतो मी. दोनच तर बकेट आहे, पटकन घेऊन येतो मी भरून. आली असं आता हलकी, जाय जाय.
पटकन ये रे बापा, पटकन ये बरं. आ पटकन ये, मला कपडे गिपडे धुवायचे. आण दोन चार बकेटा भट भट घेऊन ये बरं.
तर मी जातो, बकेटा भरतो न जातो, नाही तर आई अजून बोंबलन, नाही तर अजून येन.
हा, भर पाणी. <laughs> माय गुंडन भरणं भरून दे बाबू तू पहिले, मग ते आले बकेटा लावत बस आणि नेत बस, नेऊन देते आईले पाणी. मला घरी जायचं आहे. तू दिसला म्हणून मी बर्नन गुंड आली त्याकडं <laughs> तुला भेटासाठी. दे आता माय बर्नन गुंड भरून.
लाव मग पटकन लाव. मी काय म्हणलं तुले शीतले, भाऊजीच्या समोर पाहत नको जात जाऊ. हा, श्याम त्या भाऊ आणि माझ्या भाऊजी जास्त जवळचे मित्र आहे बरं. हा, भाऊजीला थोडसा शक आला मायावर, मी त्याकडे पाहत राहतो का नाही. हा, तर तू बी जाता जाता हसतो. हा, तर थोडंसं भाऊजीच्या समोर नाही का अशी पाहत नको जात जाऊ माझ्याकडं आणि हसत नको जात जाऊ, भाऊजीला शक आला बरं. हा.
नाही पाहत रे, मग समजते तर मायावाला दादा राहते ना रे त्या भाऊजी सोबत, श्याम दादा. नाही पाहत.
त्या गुंडला पटकन हापसून देतो मी. राणीचा फोन गिन नाही आलता काय हो? मी तिकडं बसलो होतो तर तो घनश्याम सांगे ते पाहुण्याचा फोन आला तर कपडे घ्यायचे, कपडे घ्यायचे असं चालू होतं त्याचं. ते जतीन सोबत बसून होता तिकडं, तर मी उभं राहिलो तर माझ्यासोबत बोलला थोडासा तो दोन शब्द, तर तो सांगत होता कपडे घ्यायचे म्हणून आता एक दोन दिवसात.
नाही बा, मला तर काही सांगितलं नाही राणीनं. फोनही नाही आला तिचा. त्या दिवशी आला होता बापा फोन, आज नाही आला फोन, आज आलाच नाही तिचा फोन.
बापा, ते राणीच्या घरचे तिचे सासू सासरे तर म्हणत होते वाटते ना का पोरीचे पेपर झाल्याशिवाय लग्न नाही काढायचं म्हणून. मग अंदातून मंदातच कसं काही कपडे गिपडे घेणं चालू झाले यायचे?
तुम्हाला सांगायची विसरलीच मी, सांगितलंच नाही तुम्हाला मी ना. आजी ह्यो श्याम नाही का, श्याम तिथं जात होता म्हणते. ते पोरगी ज्या हॉस्टेलमध्ये राहत होती का नाही, तिथं भेटायला जात होता म्हणते. आता राणीच्या सासऱ्याला आला मग राग. आ तर राणीचा सासरा तर पहिले लयच भडकला म्हणते, आणि आता म्हणते म्हणते आता ठेवायचंच नाही पोरीले म्हणून मग का नाही त्यानं आता लवकरात लवकर करायचा विचार केला. तुम्हाला सांगितलंच नाही आहे ना पा, मायवाल्या डोक्यातून गोष्ट निघूनच गेली. आजी हे घनश्याम तिथं जाय म्हणते त्यावाल्या पोरीले भेटाले, त्या श्वेताले. आणि ह्या दोघे बहिणी तिथं राहते ना हॉस्टेलमध्ये, तर मग त्या राणीच्या सासू सासऱ्याला बोलावलं आणि सांगितलं त्या तिच्या मॅडमनं. तेव्हापासून मग का नाही यायचं आता हे झालं, लवकर करायचं लग्न, लवकर करायचं.
पाय मग सांगू. हा, आणि ते सांग आता तूच, मायबापाचं कुठं चुकते मग सांग. हा, मायबाप लेकरावर विश्वास ठेवते आणि लेकरं असे करते मग. हा, आता आज ना उद्या तर लग्न होणेच होतं ना त्या पोरीचं. काय लिया ना श्याम्याले तिथं तरी जाऊन भेटायला पाहिजे ना. आता राहिला का त्यावाल्या पोरीवर विश्वास मायबापाचा? हा, आता मोठीचं तर लग्नच होणार त्या राणीच्या नंदीचं. लाईनी तर आहे ना, लाईनीले आता मला नाही वाटत ते सासू सासरे ठेवून म्हणून राणीची तिथं.
तिले आणलं तिच्यासोबत, तिले आणलं, तिले नाही ठेवणार आहे. राणी सांगे इथंच टाकणार आहे म्हणे तिचं नाव. एवढे पेपर मेपर झाले दोघ्या बहिणीचं का हिचं लग्न तर आता होऊनच राहिलं म्हणे, तर तिले इथंच आणणार आहे म्हणे. तिला अज्जात आहे म्हणते बापा लहानवाली ननद. मग ते टेन्शनच घेत होती राणी. राणी म्हणे आई मलेच काही समजून नाही राहिलं, भांडणं लावते म्हणे ते. हा लहानवाली असंच काऊन केलं वहिनी, तसंच काऊन केलं वहिनी. हा पहिलेच म्हणे सासूसोबत माया थोडंसं छत्तीसचाच आकडा आहे म्हणे ना, आता हे वरून येत आहे म्हणे टेळ टाकायला इथं. हा आता तिकडं होती म्हणे हॉस्टेलमध्ये, ते एवढं काही वाटे नाही म्हणे. आता इथं घरी येणार आहे म्हणे, इकडं घरीच टाकणार आहे, इकडंच टाकणार आहे म्हणे गावाकडं नाव, तर इकडंच शिकणार म्हणे ते समोरचं शिक्षण. तर अशी सांगत होती बाई. ते राहिली चांगली तर काही नाही म्हणे, पण राहतच नाही म्हणे चांगली, झगडेच लावते म्हणे निसती, अशी म्हणत होती.
ते म्हणा राणीले जास्त डोकं लावायचं नाही म्हणा. आली राणी इथं तर ठेवाली. हा, आता ती मायचं घर होय तिच्या मायबापाचं, ते कुठं जाणार आहे? कुवारी पोरगी कुठं जाणार आहे ते? आज ना उद्या येणारच आहे, लग्न होईपर्यंत तिथंच राहील ना. तिले काय करायचं म्हणा, जास्त काही तिच्यासोबत डोकं लावायचं नाही म्हणा. केलं इथं मोबाईल घ्यायचा म्हणा, मोबाईल तर आहेच ना राणी जवळ, आजकाल सर्वात जवळ मोबाईल राहते नाही?
तर रेकॉर्ड करायचं म्हणा, तिच्यासोबत डोकं नाही लावायचं म्हणा, तिला बोलायचं नाही म्हणा, रेकॉर्ड करायचं म्हणा सर्व आणि दाखवायचं म्हणा तिच्या मायबापाले आणि त्या राणीच्या नवऱ्याला दाखवायचं म्हणा, कोण कसं बोलून राहिलं आणि कोण कसं नाही, म्हणजे त्याईलेच समजते म्हणा. अगाऊ झगडे नाही करत बसायचं म्हणा मग.
हो जी, तसंच सांगा लागन मले, नाही तर मागचे दिवस सामोर अजून. हा, कसं इथं बरं आहे तिचं वालं, नवरा चांगला आहे सर्व्हिसवाला, हा, सर्व बरोबर आहे तिले, कोणत्या याचं हे नाही आहे, हा, कोणत्या याची कमी नाही, काही नाही तिले, बरोबर आहे. तो जवाई चांगला आहे, जवाई लय दुखते त्याचं मन राणीत, हा, दाखवत नाही तो, पण आता तो दोन्ही इकडं फसन ना मग, इकडं बहीण ना माय आणि इकडं बायको. नाही नाही, तसंच करा लागन तिले, तसंच सांगा लागन, बाई झगडे नको करत जाऊ म्हणा लागन, आ, थोडंसं समजूनही घे, हाय का नाही, असंही म्हणत जा लागन तिले, असं म्हणा लागन, सांगा लागन बाई समजून.
हो ना, पोरगा चांगला आहे, जवाई कमवून राहिला चांगला, हिले आणि थोडंसं समजून सांगायचं, थोड्या थोड्या गोष्टी चालतेच म्हणा घरात, एवढं लक्ष नाही द्यायचं म्हणा, आपण तोंडाला तोंड नाही द्यायचं म्हणा, असं सांगतो तिले, नाही तर बिनफालतू अगाऊ हे होऊन जाईल. हा, तर तिले समजून सांग, मी तर काही बोलत नाही, पण तूच सांग समजून.
तुम्ही सांगत जा ना एक दोन शब्द, काय होते बोलले तर पोरीसोबत, आ बोलाले. आता जाऊ दे ना, केलं तर केलं तिच्या मतान, ते हाय ना सुखी, ते आपल्याला सांगत नाही ना कोणत्या गोष्टी, काही म्हणून तर राहिलीच नाही आपल्याले. मग बोलत जा एक दोन शब्द. किती पाहते होते आली का? आ, मागे दोन चार दिवस राहिली घरी, तुमच्याकडे सारखी पाहत होती बोलन बोलन, आणि तुम्ही बोलत नाही एकदम, एवढंही नाही दाखवावजी. आ, ते पोरगही तिकडं गेला आपलंवाला, आता हे पोरगी आहे तर पोरगी बी तुम्ही बोलत नाही.
बादर बादर नको करू, तुला सांगतो मी आणते. हा, नाही तर अशी देईन ना रायपटीत, माझ्या मतानं मी बोलीन, नाही नाही बोलीन, माय मी पाहत बशीन. तुला जेवढं सांगितलं तेवढं काम करत जा.
जा बापा, तुम्हाला जे वाटते ते करत बसा ना, आपलं सांगणं काम आहे. हा, ऐका नका ऐकू, मला काही करा नाही लागत. माई पोरगी होय तर मी तर बोलणारच आहे बापा.